चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
निश्चितपणेच नागरिकांच्या अनेक समस्या ज्या पेण विधानसभा मतदारसंघातल्या प्रलंबित आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती असेल की इथे रोजगाराची समस्या अतिशय जटिल झालेली आहे. अनेक घरांमध्ये ग्रॅज्युएट मुलं असून देखील त्यांना अनेक वर्षांपासून अपेक्षित असा रोजगार मिळालेला नाही आहे. त्याचबरोबरीने आपण इथल्या हायवेच्या पायाभूत सुविधांच्या समस्या ऐकून आहात. अजून देखील खारेपाटामध्ये बहुतांशी लोक पावसाळ्यात जमा केलेलं पागोळी विहिरीतलंच पाणी पितात वर्षभर. ही ज्या काही जटिल समस्या आहे सगळ्यांसाठी जे काम करणं अपेक्षित आहे. त्याचबरोबरीने आपण M M R D A, M I D C, GAIL, SEZ हे जे सगळे तांत्रिकदृष्ट्या कायदेशीरदृष्ट्या असलेली संकटं जी इथल्या नेतृत्वाला सांभाळता आलेली नाही आहेत, या सगळ्यांमध्ये काम करून याची सुयोग्य उत्तरं या समाजासाठी, इथल्या स्थानिकांसाठी, इथल्या युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि भूमिपुत्रांसाठी आपण येत्या काळामध्ये देणार आहोत. आज काय होतंय की आपण जो नवीन विचार समाजामध्ये प्रस्थापित करतोय, ज्या प्रकारची सामाजिक बांधिलकी म्हणून आपण हे करतोय आणि ज्या प्रकारचं भवितव्य युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, भूमिपुत्रांसाठी आपण येत्या काळामध्ये घडवणार आहोत, याला पाहता अनेक युवक आपल्यासोबत नव्याने जोडले जात आहेत. कार्यकर्त्यांची संख्याबळ सातत्याने वाढत आहे आणि विविध इतर पक्षांचे देखील कार्यकर्ते आपल्यासोबत काम करायला इच्छुक आहेत.